आज आपल्याला काही शब्द कोडे दिलेले आहेत, ते शब्द कोडे तुम्ही सोडवायचे आहेत. हां श्रेयश, चला. मी जंगलाचा राजा. कोण आहे जंगलाचा राजा बाळा?
सिंह.
हा, ली सिंह ली. शाब्बास. हां, त्याच्यानंतर संस्कृती, चल बरा. मी हळूहळू चालतो. कोण हळूहळू चालतंय?
कासव.
शाब्बास. हां, चला स्वप्नाली, चल बरं बेटा. हां, को- काय ते? मी राष्ट्रीय पक्षी. राष्ट्रीय पक्षी कोणता आहे?
मोर.
हां, मोठ्यानं बोलायचं, लाजायचं नाही. हां, मयूर, चल बरं बा- भैया मयूर. हां, मी उभ्याने झोपतो. कोण उभ्याने झोपतंय? मयूर. मुंगी उभ्याने झोपते का?
घोडा.
हा, ली ली आता चल. उभ्यानं कोण झोपतंय?
घोडा.
हां, ली घोडा.
घोडा. घोडा.
हां, मी कधीच झोपत नाही.
घोडा.
हां, शाब्बास. वाक्याकडे लक्ष द्या, मी काय वाक्य सांगितलंय तुम्हाला. हां कुशवर्ता, चल. मी बिना पायाने चालतो. कोण बिना पायाने चालतोय? बरोबर आहे. अजून कोण राहिले?
अजून दोघ जण, दोघ दोघ जण, एक जण कमी सर. सर.
अभिजित, चल बरं. मकडी नावली. मला आठ पाय आहेत. कुणाला आठ पाय आहेत अभिजित?
मकडी.
आणि मकडी. आणि श्रेया, लास्टला श्रेया, चल. तुम्हाला शिकवणाऱ्या सरचं नाव ली बाळा. हम्म, शाबास. टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी.